नमस्कार. 2024मध्ये चित्रपटसृष्टीतील अनेक दिग्गज तारे हे कायमचे निखळले आहेत. अशातच एका ज्येष्ठ अभिनेत्याने वयाच्या 92व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने पुन्हा मनोरंजन विश्वाला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध लेखक, निर्माते, दिग्दर्शक तसेच उत्तम अभिनेते thomus berly यांचे वयाच्या 92व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. त्यांनी 1953 साली थिरमला या अतिशय गाजलेल्या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यांनी काही TV मालिकांसह हॉलिवूड चित्रपटांमध्ये देखील उत्तम व दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या अशा जाण्याने अनेकांना मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.